तर नमस्कार सगळ्यांना, कशा आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज जास्त काही मोठा व्हिडिओ बनवत नाही, असा पण लय उशीर झाला आहे आज, तर कंटाळा आला आहे, साडे अकरा वाजलेत. नाहीतरी माझा कधी कधी हाच टाईम असतो व्हिडिओ बनवायचा. तर जास्त मोठं नाही बनवत, शेवटपर्यंत ऐका. तर एक माणूस आहे, एवढा घाण माणूस आहे, माहीत नाही त्याच्या घरी त्याच्या लेडीजला कसा बोलत असेल ते माहीत नाही, घरी त्याच्या लेडीज आहे की नाही हे पण माहीत नाही. एवढं कसं असतं, आपल्याच्याने ना चांगलं बोलता येत नाही ना तर वाईट पण बोलू नाही. आपल्या रक्तात चांगलं बोलण्याचा गुणच नाही तिथं वाईट ही कोणाला बोलू नाही. तुम्हाला काय वाटतं, मी ह्याला वाईट बोलन, त्याला वाईट बोलन, त्याने माझं डिमांड वाढेल की मला लोकं घाबरत्यान, मी ह्याला धमकीने बोलन, असं नसतं. फेड असते कुठं ना कुठं. एखाद्या लेडीजने अगर ते काहीतरी काम करते, कुठंतरी ती पुढं चालली, लेडीज असो जेंट्स असो कोणी पण असो, ते त्यांच्या कष्टाने पुढं चाललेले आहेत. आपला काही अधिकार नाही त्यांना माघारी ओढून घेण्याचा की त्यांना वाईट बोलण्याचा, प्रत्येक गोष्टीला त्यांना टोचर करण्याचा. आपण कोण आहात? काही अधिकार नाही आपला. आणि काही बोलायचं, अरे बावळटांनो, तुमच्या या एक कमेंटमुळं कितीतरी जणांचे असे घरे उद्ध्वस्त झाले, पण चालू गाडीची खेळ पडलेली. हां, चालू कामं स्टॉप केलेत काय काय लेडीजने. कधी पण आपण दुसऱ्याला कोणाला बोलतो ना, घरचे असो किंवा बाहेरचे असो, विचार करूनच बोलायचं, व्हिडिओ बघून बोलायचं. आणि आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही कोणी कसे व्हिडिओ बनवत, त्याच्याशी काही घेणं देणं नाही आपल्याला. आपण लई चांगले आहोत ना तर आपण ना ते व्हिडिओ बघूच नाहीत. मला असं वाटतं, राग येईन तुम्हाला कदाचित माझ्या बोलण्याचा, पण तुम्हाला ज्यांचे व्हिडिओ वाईट आहेत ना तर ते व्हिडिओ बघू नाहीत तुम्ही. तुम्ही देवाधिकाचे व्हिडिओ बघावात. हां, ज्याची त्याची पसंत असते, जसे तसे व्हिडिओ सोडतात, ज्यांना त्यांना आवड असते, तर आपला नाही अधिकार येत कोणाच्या पर्सनल गोष्टीबद्दल बोलायचं, कोणाला वाईट बोलण्याचं, तिथं तुम्हाला कोणी अधिकार दिलेला आहे? हे कसं असतं, तू तो तू पण नको पुढं जाऊ आणि मी पण नाही पुढं जात, हे असं आहे तुमचं. पण हे ना एक दिवशी लय भारी पडत.
समजत नाही तुम्हाला की आम्ही काय बोलतो ते एक भावनाच्या भरामध्ये. आईबापांनी तर चांगले संस्कार केले असते ना. मी म्हणत नाही की तुमच्या आईबापांनी तुमच्या वाईट संस्कार केले, चांगले संस्कार केले असते ना आईबापांनी. पण आईबापाचं नाव तुम्ही धुळीला मिळवतात. कोणचे आईवडील आपल्या लेकरांबद्दल कधी वाईट, त्यांना शिकवण वाईट व्हावा की वाईट दिशेने जावा, असे कोणचेच आईबाप, मी म्हणत नाही की तुझ्या आई आईने तुला चांगलं वळण नाही लावलं, पण कधी पण भाऊ कोणत्या पण लेडीजला बोलायचं झालं ना, विचार करून बोलायचं. आणि मी जास्त करून असे व्हिडिओ टाकीत नाही की कोणाला वाईट बोलून असं टाकीत नाही मी. पण तू ना प्रत्येक व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला हेच कमेंट करतो आणि एकही व्हिडिओ सोडत नाही. तो प्रत्येक व्हिडिओ बघतो माझा. फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं, तो नेहमी व्हिडिओ बघत होतो. अरे बाबा, तू नाही मला ओळखत, तो कुठला आहे, मी कुठली, तुला नाही माहिती, नाही तू माझ्या शेजारी, तू अनोळखी लेडीजला असा कसा काय बोलू शकतो? मला नाही माहिती, पण तू ना खरंच तुझ्या फॅमिलीसाठी तू चांगला माणूस कधीच नाही आहेस तुझ्या घरातल्यांसाठी, आणि कधी बनणार पण नाहीस. कारण की तुझ्या मनात ना जहेर ना असं ठासू ठासू भरलेलं आहे वाईट नजरेचं. कोणाला काय बोलावं कधी विचार करायचा दादा.